हो पूजा मॅडम,
बोला.
आज नवीन वर्ष आहे, का आहे का नाही गोडधोड?
नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा पहिलं तर तुम्हाला आणि आमच्या सगळ्या युट्यूब फॅमिलीला. गोडधोड नाही बघा, झणझणीत केली बघा ह्याची भाजी फुलवऱ्याची.
तर आपल्या सर्व युट्यूब फॅमिलीला नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गोडधोड खाऊन बसलाय.
तुम्हाला येणारं वर्ष सुख समृद्धी एकदम मस्त, म्हणजे तुमचे जे स्वप्न आहे ते सगळे सगळे पूर्ण हो. आणि हो काय आमचे स्वप्न बघा कसे पाणी मिळवतं स्वप्नांवर. हसू नका, खरायची.
काय सांगणार, पाणी फिरवले.
मग काय तर.
गोडधोड खाऊन बसलाय म्हणताय.
हो का, आज सकाळ सकाळ शिरा केलाय बघा गोड गोड.
मग
मग काय मग
कशी झाली तुमची पार्टी? काय सांगितलंच नाही रात्री.
उद्या कशी तर तुम्हाला काय आता हसा लागलाय गपचूप आपलं, आणि कशी झाली पार्टी म्हण.
लय छान झाली असेल हा?
उद्या छान आणि बिन तुम्हाला काय त्याचं, झाली कशी तर ती बाद झालं.
हम्म.
हसू नको गालातल्या गालात.
हस नाही बाबा, कशाला हसू.
पैसे गपचिप खिशात ठेवलेत माझ्या हायाशे पाचशे रुपये बघायला, भांडण करेल म्हणून रात्री मस्तपैकी. मग भांडण महायुद्धच होतं, आज पिऊनच आलो असतो मग.
हम्म आणि
मग काय तर.
आणि तुम्हाला घरातच घेतलं नसतं,
का बरं घेत नाही बघू की.
बाहेरच हातरून पांघरून टाकलं असतं मग.
हा बाहेर हातरून पांघरून टाकलं असतं. नाटक.
ग बसा, दिली ना पैसे. बस.
दिले नाही पैसे, जर माझेच पैसे मलाच दिले.
मग नवीन वर्षाचं भांडू नका, अख्खा वर्ष भांडणातच आहे.
हा
मग काय तर. मग गोड गोड शिरा केलाय, त्या शिरासारखं गोड गोड बोला. ग मिरची ठेचा खाल्ल्यासारखं तिखट तिखट बोलू नका सकाळ सकाळ, खरंच चालेल नाही तर करून.
हा मिरच्या ठेचा खाल्ला आम्ही. तर मित्रांनो, तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलमार्फत आपल्या यूट्यूब फॅमिलीला सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मागाशी मी कॅमेरा धरल्यामुळे बोलता आलं नाही, पण परत एकदा कॅमेरा आता समोर धरून बोलायला लागलोय. तर व्हिडिओ आपले कसे वाटतात ते कमेंट करून नक्की सांगत जावा. व्हिडिओ म्हणजे आपला कुठं चुकत असेल बाबा असं नाही असं, तर ती पण कमेंट करून सांगा. तुम्हाला कशा पद्धतीने व्हिडिओ आवडतात ती पण कमेंट करून सांगा. उरका जरा,
उरकले की.
असं आहे बघा हे. तर आपल्या यूट्यूब चॅनलवर जे कोण नवीन येतं ना मित्रांनो, तर त्यांनी सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. असंच सपोर्ट करत राहा. इथून पुढेही तुम्हाला म्हणजे आम्ही अजून चांगल्या पद्धतीने सपोर्ट करण्याचा प्रयत्न करेल. तर भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ बरोबर. घेऊ आता छोटासा break. Bye bye.
Bye bye.